आज रोजी पोलीस कंट्रोल रूमला चार वाजेच्या सुमारास एक माहिती मिळाली की माननीय तानाजी सावंत साहेबांचे मुलगा यांना कोणीतरी घेऊन गेलेले आहे हे माहिती मिळाल्यानंतर तात्काळ जे आहे सर्व टीम झालेली आहे सर्व टीम ऍक्टिव्हेक्टिव्हेट झालेली आहे त्यानंतर तातडीने यांची माहिती घेणे सुरू झालेली आहे ते पुणेवरून फ्लाईटमध्ये गेलेले आहे आणि फ्लाईट आता कोणत्या दिसाने चाललं आहे याबद्दलचे सर्व कन्फर्मेशन आपल्याकडून सुरू आहे आणि यांचे जे आहे ते परत आणण्याचे प्रोसेसमध्ये जे आहे ते सर्व यंत्रणा लागलेली आहे याबद्दल सिंगळ रोड पोलीस स्टेशनला एक किडनॅपिंगची एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने जे आहे क्राईम ब्रांचकडे हे तपास जे आहे से ह हँडओव्हर करण्यात येत आहे आणि क्राईम ब्रांचचे जे आहे टीम यांच्या तपासमध्ये लागलेले आहे आता प्राथमिक माहिती हेच आहे आणि यानंतर आता सर्व माहिती जे आहे से डेव्हलपमेंट होत आहे एक वेळ फायनल डेव्हलपमेंट काय होतील त्या अनुषंगाने आपल्याला परत जे आहे से माहिती आम्ही प्रेस ब्रीफिंगच्या द्वारा किंवा प्रेस मीडिया ग्रुपवर हे माहिती देणार आहे आता जे प्राथमिक माहिती आहे इतकीच माहिती आहे आणि यांच्या अनुषंगाने वेगळे वेगळे दृष्टिकोनातून वेगळे वेगळे यंत्रणाकडून प्रयास चालू आहे आता आमचे जे प्रयास आहे की ते सुखरूप जे आहे से कसा आपल्याकडे परत येईल त्या अनुषंगाने चालू आहे त्याच्यावर अजून बेपत्ता किंवा किडनॅपिंग असं काहीही नाहीये कारण त्याचे दोन मित्रच आहेत असं नवीन किंवा अननोन पर्सन किंवा असं कोणीही त्याच्यामध्ये नाहीये अजून आम्हालाच नेमकं माहीत नाही की ते असं फोन न करता किंवा माझ्या घरात आतापर्यंत अशी पद्धत नाही अगदी कुठं वाकडला जरी कुठं जाणार असेल तर फोन करून पप्पा मी तिकडे चाललो पण इथं ज्यावेळेस आला त्याची गाडी वापरली नाही दुसऱ्याच गाडीतनं तो इथपर्यंत आले ते तिघंजण आणि गेले त्याच्यामुळं मी क्वासियस झालो की बाबा मला इंटिमेंट केलं नाही किंवा त्याच्या माझा जो थोरला मुलगा आहे गिरीराज त्यालाही इंटिमेंट केलं नाही कम्युनिकेशन कंटिन्युअस असतं दिवसातनं कमीत कमी पंधरा ते वीस पंधरा ते वीस फोन आमचे एकमेकाला होतात आणि त्याच्यामध्ये फोन आला नाही आणि अचानक हा एअरपोर्टवरती कशाला गेला त्याच्यामुळे मी क्वासिस झालो म्हणून मी कॅम्पसमध्ये गेलो कॅम्पसमध्ये सांगितलं की बाबा ते स्वतःची गाडी घेतलेली नाही दुसऱ्याच गाडीने हे तिघंजण त्या ठिकाणी गेले म्हणून मी क्वासिस होऊन इमिजिएट ह्या गोष्टींना साहेबांना फोन केला सी पी साहेबांना फोन केला पंनी साहेबांना फोन केला त्याच्यावरती इमर्जन्सी फास्ट ट्रॅकवरती मी त्याच्यावरती गेलो आणि आता कळलं की ते प्रायव्हेट चार्टरनं फ्लाय झालेले आहेत आता कुठं लँड होत ते अजून दे आर ऑल्सो ट्राईंग ॲट देओर लेवल बेस्ट आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतोय वे आर वेटिंग करून बोलला तुमच्याशी बोलणं का ते सुखरूप आहेत का तुमच्याशी बोलणं झाले का फ्लाईट मध्ये असले तर बोलणं कसं होईल समजलं जो ड्रायव्हर सोडायला गेला होता तो ड्रायव्हर आला कॅम्पसला माघारी तो म्हणला की मी त्यांना सोडून आलो एअरपोर्टला म्हणून आम्हाला कळलं की एअरपोर्टला आले कुठं गेले ते समजू काही नाही काहीच माहित नाही ते ट्रॅकिंग करा घरात कुठल्याही आमच्यात कटकट नाही प्रयास चालू आहे मित्रच आहेत मित्रच आहेत ते नावही मला माहित नाही आता ते समजेल ड्रायव्हर बी एकदम हे झालेलं आहे ड्रायव्हर कडे कळेल आम्ही तेच माहिती घेतो की नेमकं कोण आहे त्यांच्यावर नाही अजून तेही माहिती माहित सर्व गोष्टी तुम्हाला मिळतील जस्ट वेट फॉर चार्टेड घेऊन गेलेत का एवढं विचारतोय प्रायव्हेट प्लेन घेऊन गेलेत का ते आता इथनं त्या ड्रायव्हरनं आम्हाला दिलेली माहिती की मी ला त्यांना सोडला आतमध्ये आणि मी गाडी घेऊन माघारी आलो पण आपण जे संपर्क आम्ही आम्ही नाही आहे की गाडी नाही अजून ते ते माहित होते फ्लाईट आहे मग ते चार्टर आहे का रेग्युलर फ्लाईट आहे आणखी काही ते अजून काहीच क्लिअर झालेलं नाही फॉर डॅट वे आर वेटिंग आणि दे आर ऑल्सो ट्राइंग टू देवर नाही नाही आम्ही आम्ही काय सांगितलं स्वतःहून गेले म्हणजे जसं आमच्यात कम्युनिकेशन असतं ते कम्युनिकेशन झालं नाही म्हणून मी रेस्टलेस झाले आहे बाकी काही नाही ओके थँक्यू झाल्यानंतर आपल्याला कळवून येते